एकला सुभाष त्या मांगडे निसर्ग गार्डन कात्रज पुणे यांचा घरचा असा सुंदर आणि वजीर पावती क्रमांक तीनशे त्र्याहत्तर. पाचशे अकरा. आठला जहानमार प्रसन्न शौर्य शरद सेठ मानेदेवी खिंडी थैमान ग्रुप साखरवाडी यांचा बावऱ्या आणि आई गावदेवी प्रसन्न रणवीर राहुल पाटील अडवली कल्याण यांचा मथुर पावती क्रमांक आठशे अठरा. आणि
जय शंभू नारायण.
तीनला भद्रा मारुती प्रसन्न जय बाबाजी भगत परिवार वेरूळ वेरूळ आश्रम छत्रपती संभाजीनगर यांचा लखन आणि ओम साईराम प्रसन्न स्वर्गीय पंढरीशेठ फडके वडेबाबा प्रसन्न शिवान सुतार घोरपडे दा सरकार पनवेल सदाशिवगड यांचा सर्जा पावती क्रमांक दहा दहा. आई एकविरा प्रसन्न श्री अरुण शेठ पाटील नाना प्रधान घोट पनवेलकरांचा सर्जा आणि त्याच्या जोडीला फिरंगाई संजोबा प्रसन्न चिरंजीव आरव अजित शेठ जगताप कारुंडकरांचा चिक्या पावती क्रमांक सातशे एकोणचाळीस.
एक ऐका. वरती ज्योतिर्लिंग प्रसन्न सायराज किरणप्पा शालगाव काळगाव पावती क्रमांक यांचा रैना आणि बाळासाहेब माने घरणिक यांचा राजा पावती क्रमांक दहाशे एकावी एकवीस. तास क्रमांक दोन ग्राम तास क्रमांक पाच वरती नाथसाहेब प्रसन्न मोहिल शेठ धुमाळ सुसगाव यांचा सरपंच ज्योतिर्लिंग प्रसन्न काळूबाई प्रसन्न अनुज नितीनाबा शेवाळे हडपसर रिया प्रदीप गीते बदलापूर यांचा झरे दत्ता पाटील झरेकरांचा पाखऱ्या पावती क्रमांक एकशे त्रेसष्ट. तास क्रमांक सहा.